गेली हिरवी राने, कुठे गेली पाखरे, हरवला सुगंध त्या फुलांचा, दुर्मिळ झालीत गोठ्यातील वासरे. हे मात्र शंभर टक्के खरे आहे. निसर्गाचा समतोल ढासळत चालला आहे. अगदी आपल्या डोळ्यांदेखत हिरवी जंगले नष्ट होत चालली आहेत. कुऱ्हाडीचे वार करता करता आता तर मुळांपासून झाडे कशी तोडता येतील अशी वेगवेगळी यंत्रे तयार केली आहेत. डोळ्यांची पापणी लवते ना लवतेच मोठी मोठी झाडे जमिनीपासून वेगळी केली जातात अन क्षणातच ती हिरवी वसुंधरा निर्वस्त्र होते. कुणी दिला हा अधिकार आपल्याला निसर्गाला ओरबडण्याचा? मानवाची निर्मिती झाल्यापासून तो आपल्याला भरभरून देत आलेला आहे. जरा का होईल जखम आपल्या अंगाला, त्याने प्रत्येक जखमांना औषधी वनस्पतींचा लेप लावून आपल्या जखमा बऱ्या केल्या आहेत. आणि आपण मात्र स्वार्थीपणाने त्याच्यावरच घाव करत चाललो आहोत. पूर्वी पहाटेचा मंद वारा फुलांचा सुगंध शिंपत शिंपत यायचा आणि आज फक्त केमिकल्स, कारखाने, दूषित सांडपाणी यांचा तो उग्र वास घेऊन गुदमरायला होत चालला आहे. मोकळा श्वास घ्यायला सुद्धा मोकळी हवा राहिली नाही. कौलारू घरे क्वचितच पाहायला मिळतात. त्यांची जागा इथे सिमेंटच्या महालांनी घेतली. शेणाने सारवलेली जमीन मात्र आतल्या आत गुदमरली. पक्षी प्राणी दिसेनासे होत चालले आहेत. पूर्वी अंगणात येणाऱ्या कावळ्याला आणि चिऊताईला दाखवून आई आपल्या तोंडात घास भरवायची, पण आज बाळ जेवला नाही की त्याला मोबाईलमध्ये किंवा टी व्हीतले पक्षी प्राणी दाखवायला लागतात. काय करणार, आपणच आपल्यावर ही वेळ आणली आहे. त्यांचा निवारा आपणच तोडला तर ती तरी कशी काय राहतील ह्या जगात. देव ना करो ही वेळ एक दिवस आपल्यावर ना येवो. पण आता हे कुठेतरी थांबलंच पाहिजे. आपल्याला जीवनदान देणाऱ्या या निसर्गाला आपणच वाचवलं पाहिजे. फार काही नाही, ज्याला जमेल तसे आणि जमेल तिथे प्रत्येकाने एक तरी झाड लावलेच पाहिजे. ही या काळाची खूप मोठी गरज आहे. आत्तापर्यंत निसर्ग आपल्याला ओसंडून जाईल इतके देत आलेला आहे. आता आपल्यावर वेळ आली आहे त्याला काहीतरी देण्याची. हवं तर परतफेड समजा. आपण त्याची थोडी काळजी घेतली तर तो मात्र आपली पिढ्यान्न पिढ्या काळजी घेईल, हे मात्र नक्की खरे आहे. म्हणतात ना, आपण कुणाला मूठभर दिले तर देव आपल्याला पसाभर देतो. अगदी तसंच निसर्गही स्वतःकडे काहीच न ठेवता सगळं आपल्यालाच देतो, अगदी निस्वार्थीपणे. आजच्या या युगात माणसाने विज्ञानाबरोबर सोबत पुढे जरूर चालावं, पण ज्या निसर्गाने आपल्याला जीवन दिले, आपल्याला जपले, त्याला कसं विसरावं? म्हणून आपल्या निसर्गाचे संवर्धन आपणच केले पाहिजे.
ज्याच्याकडे झाडे लावायला जागा नसेल त्यांनी ओसाड रानमाळावर, रस्त्याच्या कडेला, शाळा, मंदिर यांच्या आवारात झाडे लावावीत. आणि तेही जमलं नाही तर आज कुणाच्या ना कुणाच्या घरी रोजच वाढदिवस साजरे केले जातात किंवा इतर कार्यक्रमही साजरे केले जातात. अशा वेळी त्यांना महागड्या भेटवस्तू देण्यापेक्षा एखादे रोपटे भेट द्यावे. आणि तेही शक्य नसल्यास निसर्गातूनच मिळणाऱ्या फळांच्या बिया आपल्याला कुठेही कशाही अगदी सहज मिळतात, त्यांना जमिनीत लावूया. मग निसर्ग पुढचं काम करेलच. पावसाच्या पाण्याने जमीन भिजली की नंतर हिरवे अंकुर जन्मास येतील आणि पुन्हा एकदा आपली वसुंधरा हिरवीगार होईल. चला तर मग स्वतःपासूनच सुरुवात करूया.